नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत शेवयाचा उपमा कसा बनवायचा. शेवयाचा उपमा करताना चिकट होत असेल तर तुम्ही या पद्धतीने उपमा नक्की ट्राय करून पहा. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका भांड्यामध्ये चार वाटी पाणी घ्यायचं आहे. इथे आपण मोजून चार वाटी पाणी एका भांड्यामध्ये घेणार आहोत. आता आपल्याला हे जे पाणी आहे ते गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. यानंतर इथे एका प्लेटमध्ये आपल्याला दोन वाटी शेवया घ्यायच्या आहेत. ज्या वाटीने पाणी घेतले त्याच वाटीने दोन वाटी शेवया इथे आपल्याला घ्यायच्या आहेत. आता इथे आपण दोन वाटी शेवया या मोजून घेतलेल्या आहेत. यानंतर इथे आपल्याला गॅसवरती एक पॅन ठेवून द्यायचा आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला या शेवया या पॅनमध्ये घालायच्या आहेत आणि मंद आचेवरती आपल्याला या शेवया छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण मंद आचेवरती या शेवया छान अशा भाजून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे एक चार ते पाच मिनिटांनंतर या ज्या शेवया आहेत त्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. या भाजून घेतलेल्या शेवया आता इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण याच पॅनमध्ये उपमा तयार करून घेणार आहोत. यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपण तेलामध्ये छान असे परतून घेणार आहोत. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. आता इथे तीन ते चार मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही शेंगदाण्याचा कलर हा चेंज झालेला आहे. आपण हे शेंगदाणे एका साईडला करून घेणार आहोत. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी, एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत.
जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि हे तेलामध्ये आपल्याला छान असे परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत इथे आपण हे छान असे परतून घेणार आहोत. यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेला टोमॅटो इथे आपण यामध्ये घातलेला आहे. आता हा कांदा आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथे आपण हे छान असे परतून घेतल्यानंतर आपण ज्या शेवया भाजून घेतलेल्या आहेत त्या शेवया आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत आणि एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण शेवया भाजून घेतो आणि उपमामध्ये इथे आपण गरम पाण्याचा वापर करतो, यामुळे शेवया ज्या आहेत त्या चिकट होत नाहीत. अगदी मऊ लुसलुशीत इथे शेवयाचा उपमा जो आहे तो तयार होतो. यासाठी इथे आपल्याला शेवयाचा उपमा करताना गरम पाण्याचा वापर आणि शेवया छान अशा सुरुवातीला भाजून घ्यायच्या आहेत. आता हे चांगले मिक्स केल्यानंतर आपण जे चार वाटी गरम पाणी करण्यासाठी ठेवले होते ते गरम कडकडीत पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, कोमट पाणी इथे वापरायचे नाही. एकदम गरम उकळी आलेले पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी इथे आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवरती एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त असा मऊ लुसलुशीत शेवयाचा उपमा इथे तयार झालेला आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला पाहूनच कळत असेल उपमा हा अगदी लुसलुशीत आणि मोकळा असा तयार झालेला आहे.
तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच हा शेवयाचा उपमा ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.